महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त भडगाव येथे रक्त तपासणी शिबिर संपन्न. कजगाव तालुका भडगाव येथे पत्रकार दिनानिमित्त आणि पत्रकाराचे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ भडगाव तालुका यांच्याकडून भडगाव येथे विनामूल्य रक्तगट तपासणी आणि इतर सर्व रक्त तपासण्या करण्यात आल्या. यावेळी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी आमदार किशोरआप्पा पाटील हे होते. यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व पत्रकार बांधवांनी विनामूल्य रक्ताच्या तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भडगाव तालुका तहसीलदार मुकेश हिवाळे, पी एच I Shekhar Dombale, Yojanatai Patil, Samadhan Patil, Vijay Patil, Pradeep Patil, Ratilal Mahajan, Aba Chaudhari, मानव प्रतिष्ठानचे निलेश मालपुरे, भडगाव ग्रामीण रुग्णालय महालॅब याचे अनमोल सहकार्य लाभले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार बांधव हे उपस्थित होते. प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक महत्वाची भूमिका या संपूर्ण राज्यात, देशात आणि जगामध्ये जर कोणी निभवत असेल तर तो मला वाटतं आत्ताच्या परिस्थितीमध्ये हा पत्रकार आहे. आणि हा पत्रकार मी ज्यापासून पाहतोय, शहरी भागामध्ये ठीक आहे, मेट्रोपॉलिटनमध्ये ठीक आहे, की एखाद्या प्रतिनिधीला एखाद्या वृत्तपत्राकडून कुठेतरी मान सन्मान किंवा त्याला जे जो काय पगार आहे, पेमेंट आहे, मानधन आहे, हे दिलं जातं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे या आपल्या ग्रामीण भागामध्ये एकही पत्रकार असा नाही आहे की त्याला कुठलं तरी वृत्तपत्र हे त्याला मानधन देतं किंवा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाला मानधन देतं असं मी आजपर्यंत ऐकलं नाही. परंतु यांची जर का धावपळ पाहिली तर मला वाटतं पोलिसांपेक्षाही जास्त धावपळ ही कोणाची असेल तर ती मला वाटतं पत्रकारांची आहे. एखादी घटना चांगली असो का वाईट असो, त्या घटनेपर्यंत सगळ्यात लवकर किंवा पहिले पोहोचण्याचं काम कोणी करत असेल तर तो पत्रकार करतो. पत्रकाराची अशी परिस्थिती आहे की
लोकनायक न्यूज.